नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
मंडळी, पैसा तर सगळ्यांनाच पाहिजे असतो. तुम्ही देखील पैशाच्या चणचणीपासून वैतागले आहात का? तुम्हाला देखील पैशाच्या चणचणीपासून सुटका हवी असेल तर येत्या गुरुपुष्यामृताला म्हणजे 28 डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. त्या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता जेणेकरून तुमची आर्थिक समस्याही दूर झाल्या जाईल. तर हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार असणार आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, येत्या 28 तारखेला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ मानला जातो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने खरेदी केल्याने आपल्या सोन्यामध्ये वृद्धी होते, धनधान्यामध्ये वाढ होते असं देखील म्हणतात. हा योग शुभ असला तरी या योगावरती लग्न कार्य मात्र होत नाहीत, कारण गुरुपुष्यामृत योग हा विवाहासाठी वर्ज्य मानला जातो. मात्र एक सामान्य माणूस आपल्या यशाच्या प्राप्तीसाठी या योगाचा पुरेपूर उपयोग करून घेऊ शकतो. तर तो कसा सांगते ऐका. म्हणजे तुम्हाला तुमचा नवीन व्यापार सुरू करायचा असेल, नवीन काम सुरू करायचं असेल तर त्या कामाची सुरुवात तुम्ही 28 तारखेला करू शकता. तुमचं कामकाज, तुमचा धंदा, व्यवसाय एकदम छान चालू होईल आणि तुमचं बंद पडलेलं काम सुद्धा तुम्ही या दिवशीपासून सुरू करू शकता. यशप्राप्तीची खात्री हा योग तुम्हाला देतो. त्यामुळे तुमचा नवीन व्यवसाय किंवा बंद पडलेला व्यवसाय पण या दिवशीपासून सुरू करू शकता. वर्षातल्या ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या गुरुवाराला गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. गुरुवारी कुठलंही धार्मिक कार्य केल्याने तसंही ते शुभ मानले जातं आणि त्यातली त्यात गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळे दुग्ध शर्करा योग येतो आणि त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा खास बनतो. तुम्हाला अद्भुत फळाची प्राप्ती हा योग करून देत असतो. गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक पण माता लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला देतात बरं का, कारण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळतो आणि त्यामुळे आपल्या कामकाजात आपल्याला यश मिळायला सुरुवात होते. आपल्यासाठी प्रगतीची नवी दारं खुली होतात, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात, नवीन नवीन संधी मिळायला लागतात. एवढंच काय तर आपण या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा उपासना करू शकतो, पूजा करू शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही अडथळे, काही अडचणी असतील त्या सुद्धा दूर व्हायला मदत होते. थोडक्यात सांगायचं झालं तर हा गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, संकल्प, जप, साधना, उपासना, पूजा अर्चा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. 28 तारखेला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. त्या दिवशी भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर बृहस्पती देवांचीही पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारा देव मानला जातं. पैशांच्या संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मी नारायणांची सोबत पूजा करावी, म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सोबत पूजा करावी. दोघांची सोबत पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात असं म्हणतात.
तर पूजा करावी. पूजा करता वेळी एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणावा. तर तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर पण देत आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. तर हा मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे कमळगट्ट्याच्या माळीवरती. तर कमळगट्ट्याच्या माळीला 108 मणी असतात, तर एक माळ आपण या मंत्राचा जाप नक्की करावा. या शुभ योगामध्ये लक्ष्मी मंत्राचा हा जप केल्याने संपत्तीचे योग प्राप्त होतात. आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी यासाठी आपण आपल्या दरवाजामध्ये आपण घरामध्ये येताना आपल्या उजव्या बाजूला जी भिंत येते त्या भिंतीवर पण आपल्याला स्वास्तिक काढायचा आहे कुंकवानी. तर असं केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येते. दक्षिणावर्ती शंख असेल तुमच्याकडं तर त्याची सुद्धा तुम्ही पूजा नक्की करा, कारण शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, त्यामुळं शंखाची पण तुम्ही पूजा नक्की करा. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने आपले अडकलेले कामं मार्गी लागतात आणि अडकलेले पैसेही मिळतात आपल्याला. आणि तिसरा उपाय असा आहे, आपल्याला एकाक्षी नारळ जर मिळाला तुम्हाला तर त्याची तुम्ही लक्ष्मी स्वरूपामध्ये विधिवत पूजा करा, तुमच्या कलशावर त्याची स्थापना करा. या एकाक्षी नारळाची पूजा केल्यावर व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि धन धान्याचीही वाढ होते.
तसेच दुकान किंवा व्यवसाय क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मी मूर्तीची स्थापना सुद्धा तुम्ही करू शकता. पारद लक्ष्मी मूर्तीची स्थापना केल्याने संपत्ती व समृद्धी मिळते. असं केल्यास व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होतात. नोकरी मिळवण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा तुम्ही करू शकता.
आणि याशिवाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीचे चमत्कारी कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण पण करू शकता. कनकधारा स्तोत्राचे निर्माता आहेत आदि शंकराचार्य आणि असंही म्हटलं जातं आदि शंकराचार्यांनी या स्तोत्राचं पठण करून पैशांचा पाऊस पाडला होता. या दोन्ही स्तोत्राचं नियमितपणे पठण केल्याने वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. गुरुवारी गुरुग्रहाचा उदय होत असून याच दिवशी सर्वार्थ सिद्ध आणि अमृत सिद्ध असे शुभ योगही तयार होत आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. मंडळी, ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग किंवा गुरुपुष्यामृत योग असतो. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोने चांदी खरेदी केल्यास ती खरेदी लाभदायक ठरते असे हिंदू शास्त्रात सांगतात. असा गुरुपुष्यामृत योग वर्षातून क्वचितच येत असतो. तर असं या गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही लक्ष्मीनारायणाची सोबत पूजा नक्की करा आणि कोणता व्यवसाय चालू करायचा असेल तर व्यवसायही तुम्ही या दिवशी सुरू करू शकता. जसं की आपण पारदच्या शिवलिंगाचं पूजन करतो, बाकीच्या शिवलिंगाचं पूजन तर आपण करत असतो, त्यापेक्षा पारदच्या शिवलिंगाचं पूजन केल्याने आपल्याला सगळ्या प्रकारचं फळ मिळत असतं. त्याचप्रमाणे आपण पारदच्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीचं पूजन केल्याने आपल्याला नक्कीच त्याचं फळ मिळतं असं म्हणतात. तर तुमच्या दुकानाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही पारदच्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना नक्की करा.
आणि तुमच्याकडे पारदची माता लक्ष्मीची मूर्ती जर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फोटो ठेवा माता लक्ष्मीचा, त्या शेजारी नारायणांचा फोटो ठेवा म्हणजे भगवान विष्णूंचा, आणि दोघांचा फोटोला हार फुल वाहा आणि मनापासून पूजा करा, देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते. मनीभाव तिथं देव. तसं तर काय देव म्हणत नाही मला हेच करा तेच करा असंच करा तसंच करा. मनीभाव तिथं देव. मनापासून पूजा करा तुम्ही निर्मळ मनाने, देवापर्यंत नक्कीच पूजा पोहोचल्या जाते तुमची. मनातले भाव पाहतो देव. तर मंडळी, हा एक ज्योतिषशास्त्र उपाय आहे. तुम्ही या दिवशी माता लक्ष्मी समवेत भगवान विष्णूची सुद्धा पूजा करा, पूजेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर यावर्षी डिसेंबरमध्ये 28 डिसेंबरला gurupushyamrut yog आलेला आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाचा लाभ तुम्ही नक्की घ्या. असं म्हटलं जातं या दिवशी कुठलं अनैतिक कार्य करू नये, ब्रह्मचार्याचं पालन करावं, म्हणजे तुमच्या पूजेला आणखीन बळ मिळालं जातं आणि यामुळे तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील. तर मित्रमैत्रिणी आणि माझ्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.